दर्यापूर विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे उमेदवार गजानन लवटे 18,000 मतांनी विजयी. अमरावतीच्या दर्यापूर विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार गजानन लवटे व युवा स्वाभिमान पक्षाचे उमेदवार रमेश बुंदिले यांच्यात काट्याची टक्कर पाहायला मिळाली. आज सकाळपासून निकालाची आकडेवारी सुरू झाल्यानंतर दोन फेरीमध्ये रमेश बुंदिले हे आघाडीवर होते. मात्र तिसऱ्या फेरीपासून गजानन लवटे यांनी आघाडी घेतल्यानंतर 25व्या फेरीपर्यंत त्यांची आघाडी ही कायमच राहिली. अंतिम फेरीमध्ये रमेश बुंदिले यांना 67,661 मते मिळाली असून गजानन लवटे यांना 86,296 मते प्राप्त झालेली आहेत. तर अभिजित अडसूळ यांना 23,339 मते मिळाली आहेत. तर वंचितचे अंकुश वाकपांजर यांना 21,132 मते मिळाली आहेत. यामध्ये गजानन लवटे यांनी 18,635 मते घेऊन आपला विजय प्राप्त केलेला आहे. तर गजानन लवटे यांचा विजय निश्चित झाल्यानंतर कार्यकर्त्यांच्या वतीने कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बाहेर एकच जल्लोष साजरा केला आहे.
राज्यातील राजकीय घडामोडी व विविध क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.